पंढरपूरपासून अवघ्या 15 मिनिटांच्या अंतरावर पंढरपूर करकंब रस्त्यावर धोत्रेज ग्रँड प्रायव्हेट लिमिटेड घेऊन आले आहेत पंचतारांकित सुविधांनी युक्त हॉटेल ग्रँड. तसेच पुण्या मुंबईच्या धर्तीवर सर्व सुविधांनी युक्त hotel Shreyas restaurant, veg non veg permit room bar, प्रशिक्षित कुक व होस्टिंग सेवा. हॉटेल ग्रँड मध्ये उपलब्ध आहेत 50 AC rooms, 3500 square foot फुटाचा सुसज्ज बंक्वेट हॉल, भव्य एसी सूट्स, टेरेस गार्डन, भव्य लॉन आणि चेंजिंग रूम सहित स्विमिंग टँक, प्रशस्त पार्किंगची सुविधा. पंढरपूर नजीक असलेल्या हॉटेल ग्रँड या सुसज्ज आणि पंचतारांकित सुविधांनी युक्त hotel grand, hotel Shreyas restaurant, veg non veg permit room bar, Pandharpur Karkamb road. संपर्क 02186242245.
Maharashtra त अचानक हवापालट होते. कधी जास्त उकाडा तर कधी गारपीट. सतत बदलणाऱ्या हवामानामुळे नागरिक त्रस्त झालेत. उकाड्यानं अंगाची लाही लाही होतीये. अनेक भागात रविवारी 28 एप्रिलला गारपीट, मेघगर्जन आणि 60 ते 90 किलोमीटर प्रति तास वेगानं वाहणाऱ्या वाऱ्यांनी हजेरी लावली. विदर्भासह अनेक ठिकाणी मुसळधार पावसासह वादळी हवामानाची नोंद झाली आहे. हवामान विभागानुसार सध्या विविध चक्रवातीय परिसंरचन आणि ट्रफ लाईन प्रणाली सक्रिय आहेत. एक ट्रफ लाईन 84 अंश पूर्व रेखांशापासून 15 अंश उत्तर अक्षांशापर्यंत विस्तारलेली आहे. दक्षिण पश्चिम राजस्थान, उत्तर पश्चिम मध्य प्रदेश आणि तामिळनाडूपर्यंत दुसरी ट्रफ आहे. उत्तर बांगलादेश व लक्षद्वीप जवळही सायक्लोनिक सर्क्युलेशनची स्थिती निर्माण झाली आहे. मराठवाडा आणि विदर्भातील अनेक भागांमध्ये तापमानाचा पारा एप्रिल अखेर 42 ते 46 डिग्री नोंदवण्यात आलाय. पुढचे 2 दिवस तापमान स्थिर राहण्याची शक्यता असून त्यानंतर तापमानात 2 ते 4 अंशाची घट होऊ शकते. मराठवाडा आणि पश्चिम Maharashtra तील काही भागात पुढचे 2 दिवस उष्ण व दमट हवामान राहणार आहे. तर विदर्भात अवकाळी पाऊस तर काही भागात गारपीट होईल असा अंदाज वर्तवण्यात आलाय. हवामान विभागानं नागरिकांना विजेच्या कडकडाटापासून सावध राहण्याचे आवाहन केलं आहे.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.